भोकर तालुक्यातील भोसी या ठिकाणी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कृषी विभाग भोकरच्या वतीने सृष्टीफळ रोपवाटिकेत कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमानिमित्त पाच हजार फळझाडांचे विक्रमी वृक्षारोपण करण्याचा संकल्प रोपवाटिकेच्या वतीने करण्यात आला. निसर्गाचे संगोपन म्हणजे नुसते झाडे लावणे आणि जगवणे नसून निसर्गाने निर्माण केलेली सजीव सृष्टी अबाधित राहिली तरच पर्यावरण सुरक्षित राहील, असे मत भाऊसाहेब बराटे, जिल्हा अधीक्षक कृषी विभाग नांदेड यांनी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त भोकर तालुक्यातील भोसी येथील सृष्टीफळ रोपवाटिकेत जागतिक पर्यावरण दिनानिमित्त घेण्यात आलेल्या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना व्यक्त केले आहे. भोकर तालुक्यातील भोसी या ठिकाणी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कृषी विभाग भोकरच्या वतीने सृष्टीफळ रोपवाटिकेत कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन सुमतीबाई गायकवाड यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी राजकुमार रणवीर, उपविभागीय कृषी अधिकारी किनवट, डॉक्टर संदीप जायभाय, कृषी विद्यावेता, कृषी विज्ञान केंद्र नांदेड, भोकर तालुका दंडाधिकारी तहसीलदार सुरेश घोळवे, भोकर तालुका कृषी अधिकारी दिलीप जाधव, भोसीचे सरपंच प्रकाशराव देशमुख यांनी अध्यक्षपद भूषवले आहे. यांच्यासह पंचायत समिती, महसूल विभाग, कृषी विभाग किनवट, माहूर, भोकर, नांदेडचे अधिकारी आणि कर्मचारी, परिसरातील पर्यावरण प्रेमी शेतकरी उपस्थित होते. N T V news Marathi, Bhokar, Nanded.